नमस्कार, Riddhi voice story आपलं स्वागत आहे. तिचं अस्तित्व भाग एक. ऐन पंचवीशीत मला टक्कल पडलं असल्यामुळे माझं लग्न काही केलं जमेना. केसांचा तर केसांचा व लग्नाचा काय संबंध असतो ते मला प्रकर्षाने जाणवलं. अनेक महागडे शॅम्पू व तेल वापरूनही डोईवरल्या केसांनी दगा दिलाच. केस विंचरताना बेसिंगमध्ये पडणारे केस पाहून मला माझ्या तळहातावरची लग लग्नाची रेषा धूसर होत चाललेली याची जाणीव होऊ लागली. धाकटा भाऊ मिहीर याचंही लग्न झालं. तो पत्नीला घेऊन नोकरीच्या ठिकाणी मुंबईला राहायला गेला. माझं ऑटोमोबाईल स्पेअर पार्ट्स विकण्याचं दुकान होतं. हायवेला घर असल्या कारणाने माझं दुकान तसं छान चालत होतं. ते एक टकलाचं सोडलं तर मी दिसायला देखणा, तिशीतल्या आसपासच्या वयाचा, साडेपाच फूट उंचीचा होतो. पूर्वी माझ्या व्यक्तिमत्वाचा मला कोण अभिमान होता, पण केसांनी दगा दिला. दहा ठिकाणाहून दहा ठिकाणाहून नकार आल्यावर एके दिवशी माझ्या मामांनी एक स्थळ आणलं. मुलगी सावळी, नाकीडोळी नीटस, लांबसडक केस, डोळ्यात चमक अशी. मी काही बोलण्याच्या आधीच मातोश्रींनी म्हटलं, राघवा, या स्थळाला नको हो हातचं जाऊन देऊस. मुलगी चांगल्या संस्कारात वाढलेली आहे. अगदी थाटामाटात लग्न झालं आमचं. मिहीर कुटुंबाला घेऊन आला होता लग्नाला. त्याची बायको अर्चना आधुनिक होती. पंजाबी ड्रेस, खांद्यापर्यंत रुळणारे केस, गोरा रंग वर्ण गोरावर्ण, दिसायला खरंच छान होते. शिवाय पदवीधर होते. सविता मात्र जेमतेम दहावी शिकली होती. मलाही आधुनिक पद्धतीने वावरणारी पत्नी हवी होती. हिची टिपिकल नऊवारी साडी. बरेचदा मी हिला सहावारी नेसण्याचा आग्रह केला, पण त्यावर आमच्या मातोश्रींनी विरजण घातलं. सविताला चारी ठाव स्वयंपाक येत होता. माझ्या आईची जणू ती सावलीच बनली होती. आमच्या घरातल्या साऱ्या रीतीभाती आत्मसात करीत होती. पण पण का कोण जाणे, माझ्या ज्या अपेक्षा होत्या म्हणजे गौरवर्ण, फाडफाड इंग्लिश बोलणारी, चार लोकात उठून दिसणारी, या माझ्या अपेक्षांच्या कोंदणात सविता बसतच नव्हती. केवळ यंत्रवत संबंध ठेवत होतो मी तिच्याशी. पहिल्या वेळी सविता गरोदर राहिली तेव्हाच मी तिला सांगितलं होतं, बघा मला मुलगाच हवा. आमच्या घराण्यात सहसा मुलेच व्हायचे, त्यामुळे मलाही वाटलं होतं की आम्हाला मुलगाच होणार. पण छे, सविताच्या माहेरून फोन आला की मुलगी झाली. तेव्हा फार निराश झालो मी. त्यातच मिहीरला पुत्र पुत्ररत्न झाल्याचा फोन आला तेव्हा तर अजूनच खेद वाटला मला स्वतःच. हे असं वाटण्याला काही अंशाने का होईना समाजही कारणीभूत असतो. लोक मुलगी झाली म्हटले की तोंडाने छान म्हणतात, पण नजरेनं म्हणतात हरलाच गड्या. मी हार मानणाऱ्यातला नव्हतोच. पहिली संध्या दोन अडीच महिन्याची होते न होते तोच मी मुलासाठी प्रयत्न सुरू केला. सविता म्हणत होती दोन वर्ष जाऊ द्या, पण छे, माझ्यातला पुरुषार्थ मला डिवचत होता. दुसऱ्या वेळी ही मुलगीच झाली. माझं डोकंच बधीर झालं. पण मी हार मानणाऱ्यातला नव्हतो. माझे मित्र म्हणायचे, अरे तिसऱ्या वेळी नक्की मुलगा होईल तुला.
दुसरीचं नाव प्रिया ठेवलं. माझ्या लेकींची नावं ठेवण्यातही मला स्वारस्य नव्हतं. यावेळी मात्र सविताने मला विरोध केला. कशीबशी मी दोन वर्ष गप्प राहिलो. परत मुलासाठी प्रयत्नाला लागलो. सविताला खरोखर प्राणसुखही मिळत होता का नाही याच्याशी माझं काही देणं घेणं नव्हतं. किंबहुना मी तरी कुठे प्रणयाचा आनंद अनुभवत होतो. केवळ मुलगा हवा या एका ध्येयाने पछाडलेलं मला. माझी अडचणी माझी अडाणी आईही थट्टा करायची माझ्या या हट्टाची. तिसऱ्या वेळीही मुलगीच झाली. भरीत भर म्हणून की काय तिचे पाय अधू होते. डॉक्टरांनी तिला कधीही चालू शकणार नाही असं सांगितलं. तिला पोटाशी धरून सविता किती रडली होती, पण माझ्या आईने सावरलं तिला. अवनी नाव ठेवलं तिचं. मी दृष्ट होतो. मी चौथा व शेवटचा चान्स घ्यायचं ठरवलं, पण त्यावेळी सविताने मला कडाडून विरोध केला. माझ्याच आईला सोबत घेऊन कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रियाही करून आली. जवळजवळ वर्षभर बोललो नव्हतो मी त्या दोघींशी. दुकानात जास्तीत जास्त वेळ घालवत होतो. दुकानात जास्तीत जास्त वेळ राहत होतो. घरी आलो की मुली गळाभेटी घालायच्या. हळूहळू का होईना मुलींत जीव गुंतला. हळूहळू का होईना मुलींत जीव गुंतला माझा. संध्या, प्रिया हळूहळू मोठ्या होत होत्या. अवनीला कडेवर घेऊन सविता तिला शाळेत नेऊन बसवायची. अवनीची स्मरणशक्ती चांगली होती. तिच्यातल्या चित्रकलेचा गुण बाईने हेरला व तिच्यावर विशेष मेहनत घेतली. समोरच्या माणसाचं हुबेहूब चित्र अवनी काढायची. जणू तिच्या पायातली शक्ती तिच्या हाताच्या बोटांत उतरली होती. एकदा मोटारसायकलवरून गोव्याला जात होतो. भरधार धावणाऱ्या ट्रकने उडवलं मला. वर्षभर जागेवर होतो. माझं हगणं मुतणं सगळं सविताने काढलं. संध्या व प्रियाही माझ्याशी छान गप्पा मारायच्या. काही महिन्यानंतर आर्थिक विवंचना सुरू झाली, पण सविता डगमगली नाही. या कठीण प्रसंगाला सामोरे जाण्याची शक्ती तिच्यात कुठून आली होती ठाऊक नाही, पण आजूबाजूच्या बायांना एकत्र करून तिने तान्ह्या बाळांसाठी दुपटी, झपली, कुंचा, लंगोट शिवणं सुरू केलं. त्यासाठी त्या होलसेल मार्केटमधनं सुती कापड आणायच्या. जिल्ह्यातल्या इस्पितळांना भेट देऊन तिथल्या डॉक्टरांकडे सविताने ही बाळलेणी विकण्याची परवानगी मागितली होती. माझी आईही तिला साथ देत होती. त्या बायांबरोबर बसून त्यांना दुपटी शिवण्याच्या, कुंची शिवण्याच्या छान छान पद्धती दाखवायची. तिचाही वेळ जायचा. सविताने सविताने या अडचणीच्या काळात हात तोंडाची भेट घडवली. आमच्या घरात पाळीच्या वेळी बाजूला बसण्याची पद्धत होती, पण आमच्या आईचं मन वळवून सविताने ही पद्धत कधीही मोडून कधीची मोडून काढली होती. संध्या, प्रिया अभ्यासात हुशार होत्या. अव्वल मार्काने पास होत होत्या. तरीही काही नातेवाईक काय उपयोग, शेवटी शिकून दुसऱ्याच्याच घरी जाणार, मुलगा असता तर हाताशी आला असता असे म्हणे. लोकांच्या अशा बोलण्यामुळे सविता खरंच तिच्या मुलींचं शिक्षण पूर्ण करू शकेल का, हे पाहण्यासाठी कथेतील पुढील भाग पाहूया.